शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण देवासमोर दिवा लावण्याचे काही महत्त्वाचे नियम जे आहेत ते आपण पाहणार आहोत. तुम्हाला दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती आहे, तसेच दिवा हा तेलाचा लावायचा की तुपाचा लावायचा, कोणत्या दिव्यामध्ये कोणत्या प्रकारच्या वाती असायला हव्यात, त्याचबरोबर दिव्याच्या वातीची दिशा कोणती असायला पाहिजे, जर दिवा चुकून आपल्याकडून पडला तर आपल्याला काय करायचं आहे, त्याचबरोबर दिवा लावत असताना आपण कोणत्या मंत्रांचा जप केला पाहिजे किंवा कोणता श्लोक म्हटला पाहिजे, त्याचबरोबर जर दिव्यामध्ये तुमच्या फूल बनत असेल तर त्याचा आपल्याला काय उपाय करता येईल याचीसुद्धा माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये दीपक ज्योती नमोस्तुते लिहायला विसरू नका. तर चला मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. कोणतीही पूजेची सुरुवात आपण अग्निप्रज्वलनानेच करत असतो, म्हणजेच काय तर दिवा लावूनच आपण करत असतो. सुरुवातीला एका बाजूला दिवा लावत असतो आणि तुम्ही सुद्धा बघा, एखादी कुठलीही पूजेची मांडणी करत असाल तर एखादी पूजेची मांडणी तुम्ही करत असाल तर सुरुवातीला अगोदर दिवा लावा आणि त्यानंतर तुम्ही पूजेची मांडणी करा. पूजा करण्याचा घेतलेला संकल्प पूर्ण होईपर्यंत दिवा तेवत राहण्याचे म्हणजेच स्थिर राहण्याचे आवाहन आपण अग्निदेवतेला करत असतो. पूजा झाल्यानंतर सुद्धा देवासमोर दिवा लावला जातो. आपल्याकडे तेलाचा किंवा तुपाचा दिवा समोरासमोर लावला जातो. आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आणि परंपरेनुसार दिवा प्रज्वलित करणे हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार मानला जातो. तसेच दिवाळीमध्ये दिव्यांचा उत्सव आपण साजरा करत असताना आपण आपलं जे पूर्ण घर जे असतं ते पूर्ण पणत्या लावून लख करून टाकत असतो. नवरात्रीमध्ये सुद्धा आपण नऊ दिवस अखंड दिवा लावत असतो किंवा आपण एखाद्या देवी देवतांचं काही अनुष्ठान करत असो, पारायण करत असो किंवा पूजा करत असतो, त्यावेळेस सुद्धा आपण अखंड दिवा लावत असतो. देवाचे पूजन करत असताना आपण कोणत्या आपल्या देवघरासमोर म्हणजेच देवाऱ्यासमोर दररोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावत असतो. तरीही दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती? जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरासमोर सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावत असतात तेव्हा सकाळी तुम्ही साडेपाच वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत कधीही देवपूजा करू शकता आणि देवासमोर दिवा लावू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी दिवा लावण्याची योग्य वेळ म्हणजेच सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजेच ती वेळ कोणती तर साडेसहा ते साडेसातपर्यंत तुम्ही तुमच्या देवघरासमोर दिवा लावला पाहिजे. साडेसहा ते साडेसात ही आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते. त्यामुळे आपण तिन्ही सांजेच्या वेळी तिन्ही सांज झाल्यानंतर आपल्या देवघरासमोर दिवा लावला पाहिजे. त्याचबरोबर तुळशीसमोर सुद्धा दिवा लावला गेला पाहिजे. तुळशीमध्ये आपण दिवा लावत असताना तुळशीपासून तो थोडासा लांबच लावण्याचा तुम्ही प्रयत्न करा. म्हणजे काय होईल की जर त्या दिव्यापासून तुमच्या तुळशीच्या झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. आपण दिवा का लावत असतो? तर दिवा हे तेजाचं प्रतीक आहे. दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये जे काय पावित्र्य असतं ते पावित्र्य येतं, चैतन्य येतं, आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत असते आणि त्या दिवा लावल्यामुळे आपल्या घरामधील जे काही वातावरण आहे ते सकारात्मकतेचं वातावरण तयार होत असतं. पॉझिटिव्हिटी जी आहे ती आपल्या घरामध्ये येत असते. अंधार बघा कितीही पडत असला तरी पण एक पणती जी असते ना ती अंधाराशी दोन हात करण्याची शक्ती आपल्याला देत असते. त्यामुळे दिवा लावणं हे असेच लक्षण मानलं जातं. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे सुद्धा प्रतीक आहे. त्यामुळे दररोजच्या देवपूजेमध्ये दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा दिव्याच्या बाबतीमध्ये असं सांगतात की दिवा लावल्यामुळे आपल्या घरामधील जी काही सकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये येते आणि आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे, दुःख आहे ते दूर होतं. घरामध्ये दीपप्रज्वलन करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी तयार करायची असेल, आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण तयार करायचं असेल तर तुम्ही दररोज तुमच्या घरामध्ये दिवा हा लावलाच पाहिजे. तर कोणत्या प्रकारचा दिवा आपण आपल्या देवघरासमोर लावला पाहिजे? तुम्ही कोणत्याही प्रकारचा दिवा जो आहे तो तुम्ही तुमच्या देवघरासमोर लावू शकता. यामध्ये तुम्ही समईचा सुद्धा वापर करू शकता, निरंजनाचा वापर करू शकता. जर तुमच्याकडे नंदादीप असेल तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकता किंवा मातीची पणती असते ती सुद्धा तुम्ही लावली तरी चालेल किंवा मग कुबेर दिवा असतो किंवा अष्टलक्ष्मी दीप असेल किंवा कामाक्षी दिवा असतो. ह्या ज्या ज्या प्रकारचे दिवे तुमच्याकडे असतील तर त्यापैकी कोणताही एखादा दिवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर नक्कीच लावू शकतात. पूजा करण्याचा साठी जो काही घेतलेला संकल्प असतो तो संकल्प पूर्ण होईपर्यंत आपल्याला हा दिवा लावावाच लागतो आणि दररोज सुद्धा आपली जी काही प्रार्थना असते ती प्रार्थना देवांपर्यंत पोहोचावी म्हणून आपण देवासमोर दिवा हा लावत असतो. आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणत्याही प्रकारचा दिवा लावू शकतो. फक्त त्याची जी बाजू आहे म्हणजे ती दिव्याची जी दिशा आहे ती दिशा आपण योग्य पद्धतीने ठेवली पाहिजे. तुपाच्या दिव्याने अधिक सकारात्मकता आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे देवासमोर दिवा लावल्यामुळे लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये ती अखंड वास्तव्य करत असते. आपल्या घरात स्थायी स्वरूपामध्ये ती वास करत असते. शुद्ध तुपाचा दिवा लावणे हा अत्यंत शुभदायी मानले जाते. शुद्ध तुपामध्ये घरामधील वातावरणातील जंतू दूर करण्याची क्षमता असते. अशा तुपाचा जेव्हा अग्निशी संबंध येतो त्यावेळी वातावरण जे काही असतं ते एकदम पवित्र होतं आणि प्रदूषण दूर होतं. दिवा लावल्यामुळे आपल्या संपूर्ण घराला त्याचा फायदा होत असतो. ज्यावेळेस आपण एखादी पूजा करतो, ती पूजा छोटी असो किंवा मोठी असो, पूजेची मांडणी करून म्हणजे एखाद्या कुठल्याही व्रत वैकल्यांची पूजा असो किंवा मग दररोजची आपली देव देवपूजा असो, आपण देवासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा हे लावतच असतो. पूजा करत असताना किंवा दिवा लावत असताना आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. ती गोष्ट म्हणजे की आपण तुपाचा दिवा ज्यावेळेस लावतो तो आपल्या डाव्या हाताला देवासमोर ठेवायचा असतो आणि दिव्यामध्ये नेहमी कापसाची वात वापरायची असते. मग ती तुम्ही कापसाची वात दुहेरी करून सुद्धा वापरू शकता किंवा मग तुम्ही या ठिकाणी फुलवात जरी वापरली तरी सुद्धा चालू शकते.
जर तुम्ही तेलाचा तेलाचा दिवा लावत असाल तर तो दिवा नेहमी आपल्या उजव्या हाताला देवासमोर ठेवायचा असतो. तेलाचा दिवा लावत असताना लाल धागा वापरणं चांगलं मानलं जातं, पण जर तुमच्याकडे लाल धागा उपलब्ध नसेल तर तुम्ही कापसाची दुहेरी म्हणजेच दोन्ही वाती एकत्र करून तुम्ही दिव्यामध्ये लावू शकतात. फक्त लक्षात ठेवायचं आहे की तुपाचा दिवा लावत असताना तो नेहमी आपल्या हाताच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या हाताला डाव्या हाताला देवासमोर तो ठेवायचा असतो आणि तेलाचा दिवा मात्र नेहमी आपल्या उजव्या हाताला ठेवायचा असतो. म्हणजे देवाची जी डावी बाजू असते त्या बाजूला आपल्याला ही दे दिवा ठेवायचा असतो. त्याचबरोबर वेळ कोणती आहे, योग्य वेळ कोणती आहे हे पण आपण सुरुवातीलाच मी सांगितलं, दिवे लावण्याची योग्य वेळ कोणती आहे ते. जर बघा एखाद्या वेळेस जसं असतं की काही कारणामुळे जर तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी मी सांगितलेल्या वेळेमध्ये जर तुम्हाला दिवा तुम्हाला दिवा लावणं जमलं नाही तर तुम्ही कधीसुद्धा दिवा लावू शकता. तर ज्यावेळेस तुम्ही एकाग्र असता, मन तुमचं शांत असतं, त्यावेळेस तुम्ही अगदी एकदम मन शांत ठेवून चांगल्या पद्धतीने देवाची पूजा अर्चा करू शकता. अशा वेळेस सुद्धा तुम्हाला दिवा लावता येईल. आता दिव्यांच्या वातीची दिशा किंवा मग दिवा ठेवण्याची शुभ दिशा कोणती आहे याबद्दल आता आपण जाणून घेऊया. दिवा ठेवण्याची शुभ दिशा ही पूर्व आणि उत्तरेकडची आहे असे मानले जाते. पश्चिम दिशेला दिवा ठेवल्यामुळे आपल्या घरामधील जो काही अनावश्यक पैसा आहे तो पैसा वाया जात असतो. म्हणजेच तुम्ही ज्यावेळेस जेव्हा जेव्हा दिवा लावता आणि त्या दिव्याच्या वातीची जी दिशा असते ती जर पश्चिमेकडे ठेवली तर तुमचा जो काही पैसा आहे तो काही कारण कारण नसताना सुद्धा वाया जाऊ शकतो. त्यामुळे दिव्याच्या वातीची जी काही दिशा आहे किंवा पूर्ण दिव्याची दिशा सुद्धा आपण पश्चिमेला ठेवायची नाही. जरी तुमच्या देवघराचं तोंड पूर्वेकडे असेल आणि तुम्हाला वाटलं की आता आपण देवासमोर दिवा लावायचा आहे, पण त्या दिव्याच्या वातीची दिशा जी आहे तर एक तर ती पूर्वेकडे किंवा तुम्ही उत्तरेकडे करू शकता. पश्चिमेकडे किंवा देवाकडे तोंड करून तुम्ही तसा दिवा लावू नका. जर तुमच्या देवाऱ्याचं तोंड पूर्वेकडे असेल तर त्याचबरोबर दक्षिण दिशेला सुद्धा तुम्हाला कधीही दिवा लावायचा नाही, कारण दक्षिण दिशा ही यमदेवांची दिशा मानली जाते. त्यामुळे दक्षिण दिशेला फक्त ज्यावेळेस आपण दिवाळीच्या वेळेस धनत्रयोदशीचं यमदीपदान करत असतो त्याच वेळेस दक्षिणेकडे तोंड करून आपण दिवे लावत असतो. आणि पितरांसाठीचं जे काही पितृ श्राद्ध असतं किंवा पितरांसाठीची जी काही पूजा वगैरे असते, पितरांचे जे काही आपण कार्य करतो त्यावेळेस सुद्धा आपण दक्षिण दिशेला हा दिवा लावत असतो. त्यामुळे देवांसमोर दिवा लावताना तुम्ही कधीही तो दक्षिणेकडे तोंड करून लावायचा नाही. फक्त अशा एक दोन कारणांसाठीच आपण दक्षिण दिवेला लावले तरी चालत असतात. मात्र देवपूजेसाठी दिवे लावत असताना दिव्याचं तोंड हे दक्षिणेक दक्षिण दिशेकडे करून तुम्ही कधीही ठेवू नका. आता आपण पाहूया की दिवे कसे असावेत याबद्दलची माहिती घेऊया. तुम्ही दिवे कोणत्याही प्रकारचे वापरू शकता हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहे.
फक्त जर तुमचे दिवे जे असतात ते तुटलेले, गंजलेले किंवा काही कारणास्तव चीर वगैरे पडलेले असतील तर ते तुम्ही देवपूजेसाठी कधीच वापरू नका. देवपूजेसाठी कोणत्या प्रकारचे दिवे वापरावेत हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. मात्र आपण वापरत असलेले दिवे जे काही आहेत ते खंडित झालेले, गंजलेले वगैरे नसावेत. त्यासाठी तुम्ही देवपूजेमध्ये दिवा वापरत असताना एकापेक्षा जास्त दिवे तुमच्या घरामध्ये असायलाच हवेत. एक दिवा जर तुम्ही देवासमोर लावलेला असेल तर दुसरा दिवा तुम्हाला स्वच्छ करण्यासाठी ठेवता येईल, म्हणजेच घासून तुम्हाला तो व्यवस्थित ठेवता येईल. जे तुमच्याकडे धातूचे दिवे असतात म्हणजे तांब्या पितळेचे जे काही दिवे असतात ते तुम्ही घासण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी पितांबरीचा वापर करू शकतात किंवा मग घरामध्ये आपण लिंबू, चिंच, सोडा याने सुद्धा तुम्ही दिवे साफ करू शकता. हे धातूचे दिवे साफ याने अगदी व्यवस्थित होऊ शकतात किंवा मग आपण जे काही भांडी घासतो त्या भांड्याच्या साबणाने सुद्धा तुम्ही दिवे साफ करू शकतात. तर मातीचे दिवे साफ करत असताना मात्र तुम्हाला या ठिकाणी काळजी घ्यायची आहे, कारण ते हाताळताना खूपच अलगदपणे हाताळायचे असतात. मातीचे दिवे हाताळताना तुम्हाला ते फुटणार नाहीत किंवा कधी दो दिवा तो तुटलेला असेल, फुटलेला असेल असा दिवा तुम्हाला लावायचा नाहीये. आणि जर तुम्ही मातीचे किंवा दगडाचे दिवे जर लावत असाल आणि त्याच्यामध्ये जर दिवा लावताना तुमच्या लक्षात आलं की दिवा थोडासा फुटलेला आहे किंवा चिरलेला वगैरे आहे तर अशा वेळेस तुम्ही ते दिवे बदलून टाका, असे दिवे तुम्ही लावू नका. लक्षात ठेवा, देवपूजेचे जे काही साहित्य, देवपूजेमधले जे काही भांडी किंवा दिवे वगैरे आपण साफ करत असतो त्यासाठीचे जे काही साबण आणि घासणी असते ते आपण नेहमी वेगळीच ठेवली पाहिजे. कारण आपण नेहमीची जी भांडी घासण्याची घासणी असतो किंवा जो साबण असतो त्या साबणाने देवपूजेचे साहित्य हे साफ करायचे नाहीत. त्याचबरोबर दिवा लावत असताना दररोज तो किती वेळ जळत राहिला पाहिजे, म्हणजे त्याची वात किती वेळ तेवत राहिली पाहिजे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. बाकी वेळ जेव्हा अखंड दिवा लावतो तर आपल्याला त्यावेळेस अगदी विशेष करून काळजी घ्यावी लागते की दिवा विझणार तर नाही ना, त्यामध्ये तेल पुरेसं असेल की नाही, त्यानुसार आपल्याला दिवा निवडावा लागतो. पण जर नेहमीची दररोजची आपली देवपूजा तुम्ही करत असताना तेवढाच सुद्धा तुम्हाला दिव्याची काळजी घ्यावी लागते, कारण दिवा लावल्यानंतर तो साधारणतः दहा ते पंधरा मिनिटे तरी तेवत राहिला पाहिजे, म्हणजे त्याची जी वात आहे ती कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटे तरी चालली पाहिजे. अशा पद्धतीनेच आपल्याला वाती बनवून घ्यायच्या आहेत आणि दिव्यामध्ये तेलसुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे घालायचे आहे. त्यामुळे दहा मिनिटाच्या आत आपला दिवा कधीही विझला नाही पाहिजे आणि वाऱ्यापासून तो कसा सुरक्षित राहील याची काळजीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे आणि वाऱ्यापासून तो विझणार नाही याची काळजी घेऊनच तो दिवा तुम्हाला तुळशीमध्ये सुद्धा लावायचा असतो. त्याचबरोबर आपण संध्याकाळी किंवा सायंकाळच्या वेळेला आपल्या घरातल्या देवासमोर दिवा लावतो किंवा तुळशीमध्ये दिवा लावत असतो तर तो दिवा लावत असताना एक मंत्र आपल्याला नेहमी म्हणायचा असतो.
आणि आपली दोन्ही हात जोडायचे आणि दिव्याकडे बघत बघत म्हणा म्हणायचं असतं, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. या मंत्राचा सरळ आणि सोपा अर्थ असा आहे की शुभ आणि कल्याण करणाऱ्या, आरोग्य आणि धनसंपदा देणाऱ्या, शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या आणि शत्रूवरती विजय प्राप्त करून देणाऱ्या दिव्याच्या ज्योतीला आमचा नमस्कार असो. तर हा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्ही दररोज दिवा लावताना म्हणायचा आहे. संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही दिवा लावतात तेव्हा तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही शुभं करोती म्हणायला नक्कीच लावा. जर ज्यांच्याकडे तुम्ही दररोज म्हणत असतील तर हे अतिउत्तम आहे, पण ज्यांच्याकडे ही सवय नाही तर त्यांनी तुमच्या मुलांना शुभम करोती म्हणायची सवय ही नक्कीच लावा. आणि हा जो काही मंत्र आहे तो मंत्र तुम्ही त्यांच्याकडून पाठच करून घ्या, कारण मंत्र म्हणायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्ही देवाची आरतीसुद्धा करू शकता, देवाची प्रार्थना म्हणू शकता. आणि यापैकी जर तुम्ही आरती वगैरे किंवा प्रार्थना म्हणत नसलात तरी तुम्ही रोजच्या दिव्याचा हा जो का मी आता सांगितलेला श्लोक किंवा मंत्र जरी तुम्ही म्हणालात तरी तो पुरेसा आहे. यानंतर आपल्याला देवाची आरती करायची आहे. आणि तुम्ही आरती म्हणजेच काय की या दिव्यामध्ये तेवत असणाऱ्या दिव्यावरून तुमचे दोन्ही हात फिरवायचे आहेत आणि ते हात तुमच्या पूर्ण चेहऱ्यावर फिरवायचे आहेत. हा उपाय तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर आता सगळ्यात महत्त्वाचं बघूया की देवपूजा करताना आपण दिवा देवापुढे दिवा लावतो. कधी कधी आपण पाहतो की आपल्या दिव्याच्या वातीला वरती काजळी आलेली असते, त्याचा आकार जो आहे कधी कधी फुलासारखा तयार झालेला असतो. तर हा आकार जो आहे तो कधी गुलाबाच्या फुलासारखा असतो तर कधी कमळाच्या फुलासारखा असतो. दिव्यामध्ये काळ्या रंगाचं हे जे फूल बनत असतं हे सुद्धा तुम्ही पाहिलंच असेल. त्यानंतर दिवा शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे की ते दिव्याचे जे काही फूल बनलेलं आहे ते फूल आपल्याला सकारात्मक ते ऊर्जेचं प्रतीक असतं आणि आपण जी काही देवपूजा केली आहे, ती जी काही प्रार्थना केली आहे ती देवापर्यंत पोहोचली आहे आणि आपल्या इष्टदेवाची कृपा ही आपल्यावर झाली असा हा त्याचा अर्थ होतो. तर जर दररोजच तुमच्या दिव्यामध्ये फूल बनत असेल तर हे खूपच चांगली गोष्ट आहे आणि तुम्हाला तुमच्या पूजेचं फळसुद्धा मिळतच असेल. आणि ज्यांच्या दिव्यामध्ये जर फूल बनत नसेल तर त्यांना नाराज होण्याचं काहीच कारण नाही, कारण कधी ना कधी आपल्या दिव्यामध्ये एकदा का होईना आपल्या दिव्याच्या माती वातीचं फूल हे बनतच असतं आणि आपले देव हे आपल्यावर प्रसन्न होत प्रसन्नच होतात. मग फूल नाही बनलं तर देव आपल्यावर प्रसन्न नाही का होत, तर असं अजिबात नसतं. हे जे फूल बनतं तर हा आपल्याला मिळालेला एक देवांचा आशीर्वाद असतो आणि या फुलाचं आपल्याला काय करायचं असतं हे आज आपण बघूया. ज्या दिव्याच्या वातीची काजळी आहे, जे काही फूल बनलेलं असतं ते दिवा शांत झाल्यावर हे फूल तुम्हाला अलगद काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं मध मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला मध आवडत नसेल तर मग तुम्ही तुम त्याच्यामध्ये एक किंवा दोन थेंब गुलाब पाणी घालू शकता किंवा मग थोडंसं तुमच्याकडे सुगंधी कोणतं तरी द्रव्य असेल तर ते तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि मग ते देवांना आपण जो काही गंध लावतो किंवा गंधगोळी असते ती सुद्धा तुम्ही याच्यामध्ये थोडीशी मिक्स करून त्या मिश्रणाचा जो काही टिळा आहे तो तुम्ही तुमच्या कपाळावर लावू शकता. यामुळे काय होईल की आपल्या देवांचा जो काही आशीर्वाद आहे तो तुमच्यासोबत नेहमीच राहील. त्याचबरोबर तुमच्या आसपास एक सकारात्मक ऊर्जा सुद्धा नेहमीच राहील. असं तुम्हाला जाणवेल की आपलं देव आपल्यासोबत कायमच आहेत. त्यामुळे हातात घेतलेलं तुमचं जे काही प्रत्येक काम आहे ते बिना अडथळ्यांचं पूर्ण होईल. तुम्ही त्या कामामध्ये यशस्वी व्हाल. म्हणजेच काय तर तुमच्या कामामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी ह्या येणार नाहीत. जर हा टिळा तुम्ही तुमच्या कपाळी लावला तर तुम्हाला कोणाची वाईट नजरसुद्धा लागणार नाही. तुमचं कोणीही काहीच वाईटसुद्धा करणार नाही. कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, निगेटिव्ह ऊर्जा जी असते ती तुमच्यावर त्याचा अजिबात प्रभाव टाकू शकणार नाही. सर्व वाईट आणि नकारात्मक गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्यापासून लांब राहतील. आणि अशा पद्धतीने जर भगवंताचा हात म्हणजेच देवाचा हात आपल्या डोक्यावर असेल तर आपल्याला पुढे जाण्यावाचून, प्रगती करण्यावाचून कोणीही अडवू शकणार नाही. तर अशा पद्धतीने या दिव्याच्या वातीमध्ये जे काही फूल बनतं त्याचा तुम्ही हा प्रभावी उपाय नक्कीच करून बघा आणि तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेलच आणि त्याचे चांगले फायदेसुद्धा तुम्हाला होतील. आणि त्याचे जे काही फायदे झाले असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.